आमचा व्हिडिओ बाकड्यावरला. जाऊ दे ना ना, तुझं लिकरून दिली आता वरून जायचं.
जरा लांब काय नाही.
दिसतोच का?
नका नका.
कधी आपला वर्धापन दिन?
26 तारखेला.
किती तारखेला?
26.
24ला.
26. तुम्ही दोन दिवस अगोदरच म्हणतात का? 26.
काल परत फोन आलता, वर्धापन दिन म्हणले जाहिरात आहे. अरे होय. त्या गाडी पुढे लावू की थोडीशी. पुढे घे थोडी, हे जागा नाही गाडी. नाही का? थोडी वेळ लागते बाळू. झालंय बोला. कुठपर्यंत आले?
तयारी करून ठेवा.
ड्रायव्हर देऊ का लावून?
शब्दसुमनानं स्वागत करतो आणि सर्वांनी टाळ्याच्या गडगडाट सत्कार मूर्ती सन्माननीय उत्तरेश्वर महिपती मुंडे सुभेदार मेजर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय भोसले सर, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं इथं आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. सन्माननीय भोसले सर, सत्कार मूर्ती सन्माननीय उत्तरेश्वर मुंडे, तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कॅप्टन रामाण्णा नागरगोजे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठ.
मुलांना लक्ष द्या. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आदर्श माजी सैनिक, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष सन्माननीय हनुमंत भोसले सर, आजचे सत्कारमूर्ती ज्यांच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण इथं उपस्थित आहोत असे सत्कारमूर्ती सुभेदार मेजर ऊत्रेश्वर महिपती मुंडे अण्णा, नाव घेताना फार गर्व गर्व महसूस होतो. त्याबरोबरच या अण्णाच्या प्रवासात ज्यांचं मोलाचं सुरुवातीचं जे मार्गदर्शन लाभलं आणि कदाचित आज इथं उपस्थित सर्व आजी माजी सैनिकांचे जे आदर्श असे दोन माणसं आपल्या गावात होते, ते म्हणजे कॅप्टन अण्णा आणि शशिकांत नाना. ह्या दोघांकडे बघून आम्ही सैनिक होण्याचं स्वप्न बघितलं आणि ते पूर्ण केलं असे आमचे अण्णा. बीजेपीचे ज्येष्ठ नेते बापू PS नाना, आदर्श शिक्षक DL बापू, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजयकांत भैया मुंडे. मी जास्त अलंकार लावला तर तुम्ही मला बोलता म्हणून अलंकारच लावित नाही. विजयकांत भैया मुंडे माझ्यासाठी मोठे भाऊ, लाडके, संयमी सगळेच आहेत, त्याच्यामुळे कुठला अलंकार लावू. ग्रामपंचायत त्यासोबतच आमचे मोठे बंधू, सगळ्यामध्ये त्यांचं नाव विसरून राहिलं तर अवघड होईल, ॲडव्होकेट नवनाथ महिपती मुंडे तात्या, आमचे भाऊ म्हणायचे आपल्या घरातला एक माणूस कुणीतरी कोट घालणार असावा, त्याच्यापैकी तात्याकडे बघितलं की ती इच्छा त्यांची पूर्ण व्हायची, असे आमचे तात्या. मी फार वेळ घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व गावकरी मंडळी, महिला व विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रमाला निमित्त लागतं आणि त्या कार्यक्रमाचा उद्देश असायला हवा. ह्या कार्यक्रमाचं निमित्त जसं की सगळ्यांना माहीत आहे, पिंटू अण्णा सुभेदार मेजर या पदावर पोहोचलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो सुभेदार मेजर पद काय असतं. एक कमिशन घेणारा जो ऑफिसर असतो तो सुरुवातीला एक सेकंड लेफ्टनंट होतो आणि जनरलपर्यंत पोहोचतो. तसं सर्वसामान्य एक सैनिक ज्यावेळेस शिपाई म्हणून भरती होतो आणि त्याचं शिपाईपासून एक स्वप्न असतं की मी सुभेदार मेजर होईल आणि सैनिकाचं सर्वोच्च पद हे सुभेदार मेजर असतं. ते अण्णांना अचीव केलंय, त्याच्याबद्दल अण्णा तुमचं खूप खूप अभिनंदन. पण हे अचीव करत असताना त्याच्या मागाचा जो त्याग असतो तो सांगण्यासाठी निमित्त झालं. आता उद्देश काय? हा कार्यक्रमाचा उद्देश हा सुभेदार मेजरपर्यंत पोहोचताना जो कष्ट भोगले, जो त्रास सहन केला किंवा जे त्याग केला, त्या त्यागामुळं या त्यागमूर्तीचं कौतुक करणं हे पहिलं त्याचा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश हा फार मोठा आहे आणि अत्यावश्यक आहे. आम्ही जसं कुणाला तरी बघून सैन्यात जाण्याची कल्पना केली आणि ते पूर्ण केलं, तसं आजचा कार्यक्रम बघून ह्या बालकातल्या कुणाला तरी सैनिक व्हावं असं वाटावं, देशाची सेवा करावी असं वाटावं आणि एक जरी विद्यार्थी यातला जर सक्सेस झाला त्या करण्यामध्ये तर आमचा आज कार्यक्रम जो केला त्याचं फलित होईल आणि हा उद्देश समोर ठेवून आम्ही हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यासोबतच भोसले सरांना मी आवर्जून सांगेल की माझ्या गावामध्ये जवळजवळ 20-25 माजी सैनिक आहेत, त्यांचा पहिला व्हॉट्सअप ग्रुप आम्ही काल या सत्काराच्या निमित्त उभा केला आहे. आम्ही कुठल्याही माजी सैनिक संघटनेशी किंवा कुठल्याही संघटनेशी जुडलेलो नाही, पण कमीत कमी आम्ही आपसात जुडून एकमेकांची अडीअडचण समजून घेऊन नवीन नवीन सैन्यात बदल होतात, ते नवीन बदल रिटायर झालेल्या सैनिकाला काही माहीत होत नाही. तो जर चालू सैनिकासोबत जर कनेक्ट असला तर ते नवीन बदल त्याला माहीत होतील. आणि चालू सैनिक ज्यावेळेस सेनामध्ये असतो त्याच्या घरी खूप काही प्रॉब्लेम असतात, तो इथं नसतो, त्याला इथला माजी सैनिक मदत करील. हे जर कुठंतरी चालू ठेवायचं असेल तर हा एक ग्रुप तयार करणं आणि हे एकमेकांना सहकार्य करणं हा एवढा स्वच्छ उद्देश याच्यामधून आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही उद्देश याचा नव्हता. कार्यक्रमाचा उद्देश हा स्पष्ट झाला. आता आम्हाला काय फार बोलता येत नाही, मी लिहून आणलं होतं, पुढं काहीच नाही, आता पुन्हा पुढं वाच आणि पुन्हा वाचून म्हणलं म्हणतील, पण जेवढं लक्षात येतं तेवढं बोल. मी आवर्जून सांगतो, या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत, बोलण्या बोलण्यामध्ये माणूस विषयाच्या बाजूला बोलतो पण थोडंसं विषयावर येतो. या कार्यक्रमाचं जे संयोजक आहेत हे सर्व आजी माजी सैनिक आहेत आणि याला कुठलंही राजकीय अंग नाही. आजी माजी सैनिकांना एका शुद्ध उद्देशातून हा कार्यक्रम सुरू केला होता. पण एक परिवार, परिवारापासून गाव, गावापासून देश, ही बांधणीच अशी असते. मग सत्कार करायचा गावात करायचा, त्याच्यामुळं गावातली पूर्ण ग्रामपंचायत त्याच्यात इन्व्हॉल्व होते, गावकरी इन्व्हॉल्व होतात. त्याच्यामध्ये एक पक्ष म्हणून नाही, अख्खं गाव म्हणून. मग भैयानं इच्छा व्यक्त केली की तुम्ही जर सैनिक करणार आहात तर माझी इच्छा आहे की तुम्ही जसं करायचं तसं नियोजन करा, पण आमच्यावर जिम्मेदारी द्या. म्हणून मग ही पूर्ण जिम्मेदारी भैयांना सांभाळली आणि त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला या कार्यक्रमासाठी लाभलं. कार्यक्रमाचे संयोजक झाल्याच्या नंतर मी तुम्हाला उद्देश अगोदरच सांगितला. आता सत्कार मूर्तीचं कौतुक, सत्कार मूर्तीचं कौतुक मला जे सांगायचं होतं बाबांना सांगून टाकलं. पण इथं दोन मोठ्या टीम होते. एक मोठ्या टीमचे कॅप्टन होते संजय आबा आणि एक छोटी टीम होती. छोट्या टीममध्ये सगळ्यात लहान असताना सुद्धा कॅप्टन करावा आम्हाला त्यावेळेस वाटलं, असे उत्तरेश्वरांना आमच्या टीमचे कॅप्टन होते. आज ते सुभेदार मेजर आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कशाचा असेल तर ते हुशार तर होतेच, हुशार सोबत खेळण्याची साथ त्यांना खूप होती, आवड होती खेळामध्ये, ग्राउंडचा खेळ. आता जे मुलं खेळतात ते मोबाईलचा नाही. जर तुम्हाला पिंटू अण्णासारखं व्हायचं असेल तर आजच तुम्हाला एक एक कमिटमेंट करावं लागेल की मोबाईल न खेळता ग्राउंड मधले खेळ खेळतील आणि आईवडिलांनाही ते खेळू द्यावं. ग्राउंड मधला खेळ अतिशय आवश्यक आहे. तुम्ही जेवढं विद्यार्थ्यांना शिकवता, मोठं करायचं प्रयत्न करता, पण त्याच्यासोबत जर त्याची तब्येत बरोबर नसेल तर त्याला काही अर्थ उरत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक मुलाला एक तरी खेळ त्याच्या आवडीचा असला पाहिजे, त्याला खेळू दिला पाहिजे आणि तो गुण अण्णामध्ये होता. त्याच्यामुळे अण्णाच्या जीवनाची जी सुरुवात आहे ती स्पोर्ट्समॅन म्हणूनच झाली आणि त्यांना आर्मीमध्ये पण स्पोर्ट्समॅन म्हणून एकदम चांगल्या ठिकाणी रोईंग टीममध्ये भारताच्या पातळीवर खेळले. आता ते जर स्पोर्ट्समध्येच असते तर याच्यापेक्षाही आणखी त्यांना प्रगती केली असती, पण ते हुशार असल्या कारणानं त्यांना तिथंही चांगला ऑफिशियल जॉब भेटला आणि त्यांना तो ऑफिशियल जॉब निवडला.
आणि आम्ही कुठे जरी असलो तर आम्ही अण्णा काय करते बाकी सगळ्या मुलांमध्ये आमची उत्सुकता होती, कारण आमचं शिक्षण देवगावात झालं आणि अण्णा सातवीपासून गाव सोडल्यामुळं आर्मी स्कूलमध्येच त्यांचं CBSE मध्येच शिक्षण झालं. त्याचं बेनिफिट असं झालं की अण्णाला तिथं ऑफिशियल जॉब चांगला भेटला. मग हा एक आणखी उद्देश समोर सांगायचा की आपण काय करतो, आपल्याकडे एकच आहे, सैनिक म्हणलं की त्याचं असं कसरत बिसरत केलेला मेहनती गरिबाचं लेकरू आणि त्यानं सैनिक व्हायचं म्हणजे फक्त बंदूक एवढंच माहिती आहे. हे मी सरांसमोर आणखी एकदा दुःख व्यक्त केलं होतं की अख्ख्या महाराष्ट्रातल्या ऑफिसरपैकी सातारा, सांगली, कोल्हापूर सोडलं तर आपल्याकडे ऑफिसर होतच नाही. जेवढे नेटला तयारी करतात, मी सध्या लातूरमध्ये राहतोय, तितकी जर तयारी आर्मीत ऑफिसर कमिशन घेण्यासाठी जर विद्यार्थ्यांना केली तर नक्कीच आपल्या इतकी मेहनती दुसरी लोक नाही, नक्कीच आणखी खूप खूप अधिकारी होतील आणि ह्या विद्यार्थ्यांमधून अधिकारी व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. अण्णा सुभेदार मेजर झाले, त्यांना कमिशन घ्यावं आणि त्याच्यासाठी जे मार्गदर्शन लागेल, भोसले सरांना मी खूप ओळखतो. भोसले सर क्लासेस चालवतात, एज्युकेशन क्षेत्रात काम करतात, त्याच्यासाठी कुठल्याही विद्यार्थ्याला जरी मार्गदर्शन लागणार असेल, इथं ते पालक उपस्थित असतील, मुलं इथं उपस्थित नसतील, ते पालकांना सुद्धा भोसले सरांशी संपर्क करावं, ते सगळं मार्गदर्शन भोसले सर करतील असं मला पूर्ण विश्वास आहे. आता त्याच्यानंतर सैनिक असल्याच्या नंतर दुहेरी जिम्मेदारी त्याच्याकडे येते. अण्णा आपल्याला दोन कायदे लागू होतात, एक तर आर्मीतला बी आणि इथला बी, म्हणजे आपल्यावर जास्त जिम्मेदारी आपण चांगलं राहण्याची. आणि आमच्या सगळ्या सैनिकापैकी वर्तणुकीमध्ये, दोन्ही ठिकाणच्या वर्तणुकीमध्ये अण्णा अव्वल आहेत, एवढं एका भाषेत त्यांचं कौतुक करतो. आता थोडंसं गावाविषयी जर सांगायचं म्हणलं तर भोसले सर, ही भूमी त्यागाची, बलिदानाची आणि क्रांतिकारकाची आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामचे मेन 4 उठाव झाले, त्यापैकी सशस्त्र उठाव जो झाला त्याचं नेतृत्व ह्या देवगावनं केलेलं आहे. म्हणजे या गावाला नेतृत्व करण्याची सवय आहे आणि परंपरा आहे आणि या माय पांढरीचा तसा आशीर्वादही आहे. म्हणून अनेक क्षेत्रामध्ये तो स्वतंत्र सैन्यातला असेल, आजच्या घडीला राजकारणातला असेल, नेतृत्व देवगावकर नक्की आहे आणि ते अबाधित राहील असं रेणुका माता चरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट, ऐकलेलं आहे आपण, जर जे ऐकलं हे जर पुढच्यांना सांगितलं तर त्यांना माहीत होईल. त्या गावाला लोकमान्य टिळकांचे सुद्धा पाय लागलेत असं आम्ही ऐकलेलं आहे. या गावाला भगवान बाबाचाही पायांचा स्पर्श झालेला आहे. म्हणजे ही भूमी खऱ्या अर्थानं संताची आहे आणि वीराची आहे. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना एक विनंती करतो, आर्मीतला जॉब म्हणजे काय आहे? आर्मीतला जॉब म्हणजे फक्त नोकरी नाही.
संत तुकाराम महाराजांना जे केलं तसं आहे. संत तुकाराम महाराजांना एक आदर्श घालून दिला की फक्त संन्यास नाही, संन्यास घेणं सोपं आहे किंवा प्रपंच करणं हेही सोपं आहे, पण प्रपंचात राहून भक्ती करणं अतिशय अवघड आहे आणि ते अवघड काम तुकाराम महाराजांना करून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीनं देशभक्ती आणि देशभक्ती करत असताना स्वतःचा उद्धार करून घेणं किंवा स्वतःची प्रगती साधणं, या दोन्ही गोष्टी जर कुठल्या एका संघटनेत होत असतील तर ती फक्त सेना आहे, सेना आहे आणि सेना आहे. त्याच्याशिवाय कुठेही होऊ शकत नाही. आम्ही देशाला सांभाळतो आणि देश आम्हाला सांभाळतो. ह्या दोन्ही बाजू एकमेकाच्या पूरक आहेत. म्हणून मी फार काय बोलत नाही. माझ्याकडं मी काय प्रस्तावित कधीच केलेलं नाही, पण तात्यांचा आग्रह होता, ॲडव्होकेट सुदर्शनचा आग्रह होता की तुम्ही प्रस्तावित करावं. मला प्रस्तावित किती जमलं मला माहीत नाही, काही चुकलं असेल तर माफी मागतो आणि अण्णाच्या पुढील वाटचालीला खूप शुभेच्छा देतो. अण्णा आता सुभेदार मेजर झाले आहेत. आपण पुढचा कार्यक्रम 100% अण्णा कॅप्टन होणार आहेत आणि कॅप्टन झाल्यावरच घेणार आहेत, हा शब्द मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.